नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता जवळजवळ जानेवारी फेब्रुवारी महिना ज्या लागवडी करणार आहात तुम्ही, ह्याच्यामध्ये कलिंगड असेल, खरबूज आहे, झेंडू आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे, मिरची असेल, वांगी असेल, जी काही सर्व पिकं असतील, तर ही सर्व पिकांना जे आपल्याला शेतजमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी जे आपण शेणखत वापरत असतो किंवा शेणखत आपण आपल्या जमिनीमध्ये टाकत असतो, ते शेणखत चांगल्या पद्धतीमध्ये पिकलेलं असणं खूप गरजेचं आहे. कारण का आपण शेत जमिनीमध्ये जे शेणखत वापरतो तर हे कच्चं असतं. ते कच्चं शेणखत जर वापरलं तर आपल्या जमिनीमध्ये बुरशींचा प्रादुर्भाव हा वाढणार असतो. त्यासाठी आज जवळजवळ आपण या ठिकाणी पंचवीस ट्रॉली शेणखत टाकून घेतलेलं आहे. तर ह्या पंचवीस ट्रॉली जे शेणखत आहे हे पूर्णपणे कुजण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एम वन सोल्युशन वापरणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण पॅराफाट कंपनीचं एम वन सोल्युशन हे वापरा आणि साधारणपणे तीस ते पस्तीस दिवसामध्ये आपल्याला हे चांगल्या पद्धतीमध्ये पूर्णपणे कुजलेलं दिसणार आहे. आणि विशेष म्हणजे हे चांगल्या पद्धतीमध्ये ओलावा राहण्यासाठी त्याला आपण स्प्रिंकलरची सुविधा केलेली आहे. चांगल्या पद्धतीने ओलावा ठेवा आणि विशेष म्हणजे अडीच ते तीन फुटच या ठिकाणी आपल्याला त्याची हाईट ठेवायची आणि हे पूर्णपणे पंचवीस ते तीस दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने कुजणार आहे. आपण हे शेणखत बेडमध्ये भरू शकता किंवा आपल्या मोकळ्या शेतामध्ये सुद्धा टाकू शकता, कारण हे टाकल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जिवंतपणा येणार आहे, त्याचबरोबर ऑर्गॅनिक कार्बन सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये याचं नियोजन करून घ्या आणि शेणखत कुजवण्यासाठी निश्चितच एम वन सोल्युशनचा या ठिकाणी वापर करा. धन्यवाद.